मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सामाजिक प्लॅटफॉर्म आम्ही याच्यासाठी म्हणतो याला की हा एक परस्पर संवादाचा एक प्लॅटफॉर्म आहे. अं, आचाराची विचाराची देवाणघेवाण आपण या माध्यमातून केली पाहिजे आणि यातून जर आपल्या एखाद्या समस्येची उकल जर आपल्याला शोधता आली तर सोन्याहून पिवळं. पटतंय का पहा असं या सदराचं नाव आम्ही देत असतो आणि लय टेन्शन घ्यायचं काम नाही. पटत असेल तर स्वीकारायचं, नसेल पटत तर सोडून द्यायचं. अठरा एप्रिल पासून तर मे महिना जवळपास पूर्ण अं, भरमसाठ दाट वाट लग्नाच्या तिथी आहेत, तारखा आहेत. अं, विशेषतः अं, मराठा बहुल समाज आहे, तर याच्यामध्ये एका एका गावात एका एका दिवशी दोन दोन तीन तीन लग्न आहेत आणि अशा स्थितीमध्ये लग्न जुळत नाहीत ही ही ओरड वाढते आहे. मात्र लग्न जुळतच नाहीत असं म्हणणं सरासरी चुकीचं ठरेल, कारण बरेच मंगल कार्यालय पॅक झालेले आहेत, तर त्यांच्या तारखा शिल्लक नाही येतात. कारण आठवड्यातून किंवा महिन्यातून आठ दहा तिथी असतात आणि त्याच तिथीला ते अनेकांचं लग्न ठरलेलं असतं आणि मग तालुक्याच्या ठिकाणी दोन तीनच मंगल कार्यालय असतात आणि तालुक्यात होणाऱ्या लग्नांची संख्या दहा बारा असते. मग अशा स्थितीत जो ॲडव्हान्समध्ये आधी बुकिंग करेल त्यालाच ते मंगल कार्यालय भेटत असतं. अं, तुम्ही आम्ही सगळ्यांनी लॉकडाऊनचा कालावधी अनुभवलेला आहे. मंगल कार्यालयासाठी आपल्याला दोन लाख ते पाच लाखापर्यंत त्याचं भाडं द्यावं लागतं आणि अशा स्थितीमध्ये लॉकडाऊनमध्ये आपण लग्न आपली केली आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, एखाद्या मंदिराच्या ओट्यावर, मंदिरात चार पाच जणांच्या उपस्थितीत, आणि ती लग्न झाली. कुठलंही मुहूर्त पाहिलं नाही, कुठलीही अं, काळवेळ न बघता त्या परिस्थितीनुसार ती लग्न झाली आणि तीच बघितली नाही किंवा मुहूर्त बघितला नाही किंवा गुणमिलन झालं नाही म्हणून अनेकांची लग्न मोडली किंवा त्यांच्या संसारामध्ये व्यत्यय आले, अशा बातम्या कुठेही ऐकण्यात आलेल्या नाही. तो आपल्या आपल्या मानसिकतेचा प्रश्न असतो. मुहूर्त पाहायचं नाही पाहायचं, गुणमिलन पाहायचं नाही पाहायचं. मात्र ही जी पूर्वापार चालेला आलेली जी काही परंपरा आहे, तर त्या परंपरेचं कुठेतरी आपण अनुकरण करत असतो आणि ते अनुकरण करत असताना मग आपल्या मनात जरी त्या गोष्टीची इच्छा नसली किंवा घरातला कारभारी म्हणून मी जर कुणाचं लग्न ठरवत असेल आणि मी जर असं ठरवलं की नाही आपल्याला साध्या पद्धतीने लग्न करायचं, कोर्ट मॅरेज करायचं किंवा एखाद्या तीर्थावर जाऊन करायचं आणि कुठलेच पाहुणे रावणे, पण बाकीची लोक ही सुचू देत नसतात. कारण आपल्याला जे काही अं, मातीत घालायसाठी जी काही टपलेली लोक असतात तर ती तुमच्या आमच्या रक्ताची नातेवाईक असतात आणि आपल्या ओळखीतीलच असतात. म्हणजे मी जर वाशिम जिल्ह्यात राहत असेल आणि माझ्या शेजारच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या लोकांना काही घेणं देणं नसतं, मात्र आपल्याच रक्ताचे नातेवाईक कुठेतरी आपल्याला मातीत घालायसाठी टपलेले असतात. आणि मग ही संस्कृती परंपरा सांगत असताना मग लग्नाच्या ठिकाणी आपण माईक घेत असतो हातात आणि मग तिथं काही लोकांचे सत्कार होत असतात.
भाषणही होत असतात. मग तिथं मोठेपणानं आपण छाती फुगवून सांगत असतो की विवाह ही एक संस्कृती आहे, सोळावा पंधरावा चौदावा संस्कार आहे आणि त्या संस्काराच्या अंगाने आज या दोघांचं लग्न ठरत आहे. आणि मग त्यांनी आपला लग्नानंतर समाजासाठी, या देशसेवेसाठी, आपल्या सामाजिक उत्थानासाठी वेळ दिला पाहिजे, समाजसेवा त्यांच्या हातून घडली पाहिजे. आणि सांगणारे जे लोक असतात तर ते समाजसेवकच असतात, म्हणजे त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये राजकारणी म्हणतो. तर यांनी कशा प्रकारची समाजसेवा केलेली असते हे वेगळं सांगायची गरज नसते, परंतु आपण त्यांच्या प्रभावाखाली पूर्णपणे गुलाम झालेलो आहोत आणि त्यांची गुलामी ही मानसिकरित्या जी आपण स्वीकारलेली आहे तर ती सोडणं किंवा बदलणं शक्य नाही. मात्र संस्कृती आणि परंपरेच्या अंगाने आपण संस्कृती सांगत असताना बऱ्याचदा आपण संस्कृती सांगत असतो, त्यातून परंपरा मांडत असतो किंवा सांडतही असतो आणि त्यातून नवीन नवीन विकृतीला आपण जन्माला घालत असतो. मग ती चुकीची आहे, बरोबर आहे, हे आपण त्याचे त्याच्याबद्दल कधीच चिकित्सा करत नाही. दासू वैद्यची एक कविता आहे की कवितेच्या ओळी अशा आहेत की हल्ली संस्कृती हरवली की मज्जा येते, म्हणजे खोदकाम करून ती शोधता येते. मग खोदकाम केल्याच्या नंतर तिला हवा तसा मनासारखा रंग देता येतो, मनासारखा आकार देत असतो. आणि आपण पुरत असतो, गाडत असतो जमिनीमध्ये बिया गरज म्हणून आणि गाडत असतो संस्कृती छंद म्हणून. म्हणजे या कवितेच्या ओळीचा जर आशय समजून घेतला तर अनेकदा आपण संस्कृतीचे परंपरेचे संदर्भ देऊन त्यातून नवीन नवीन विकृती जन्माला घालत असतो. म्हणजे जी काही आपली मूळ संस्कृती आहे, परंपरा आहे, तर ती एक अतिशय समृद्ध अशी आहे, परंपरा आहे. तिचं एक जगामध्ये सर्वश्रेष्ठ एक परंपरा आणि संस्कृती म्हणून भारतीय संस्कृतीकडे पाहिलं जातं. मात्र त्याच्यामध्ये आपण त्या संस्कृती परंपरेच्या नावाखाली अनेक विकृती जन्माला घातलेल्या आहेत. माणूस हा समाजशील प्राणी आहे, समाजामध्ये राहतो. गेल्या हजारो वर्षाची आमची विवाहाची एक परंपरा आहे. मग ती हिंदू धर्माची वेगळी असेल, मग त्याच्यामध्ये वैदिक पद्धती, आणखी दुसऱ्या कुठल्या पद्धती वेगळ्या असतील, बौद्ध धर्माची वेगळी असेल, मुस्लिम धर्माची वेगळी असेल, ख्रिश्चन धर्माची वेगळी असेल. मात्र या सगळ्यांचं जर कॉमन सार जर पाहिला तो एकच आहे. फक्त एक परंपरागत जे विधी असतील, संस्कार असतील, सोपस्कार असतील, तर ते थोडेसे वेगळे वेगळे आहेत. मात्र याच्यामध्ये आपण अलीकडच्या काळामध्ये अनेक बदल घडवलेले आहेत की समाजाची एक गरज म्हणून पारंपरिक कुटुंब व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे आणि या कुटुंब व्यवस्थेच्या उत्कर्षासाठी परस्पर सहजीवनाच्या अंगाने आपण विवाह संस्कृतीला किंवा विवाहाला आपण मान्यता दिलेली आहे. त्याला एक कायदेशीर मान्यता असते, धार्मिक मान्यता असते, सांस्कृतिक मान्यता असते. आणि मग यातून एक मुलगा आणि मुलगी ही आयुष्यभरासाठी, साता जन्मासाठी एकत्र येत असतात. दोन कुटुंब त्या निमित्ताने एकत्र येत असतात. दोन पिढ्या ह्या एकमेकांशी कायमच्या बांधल्या जात असतात आणि त्यातून मग एकमेकांना सामावून घेणं, सांभाळून घेणं हे दोघांनी दोन्ही पिढ्यांचं एक नैतिक कर्तव्य असतं. मात्र हे सांगत असताना आता विवाहाच्या कडे पाहण्याचे अनेकांचे दृष्टिकोन बदलत आहेत. केवळ एक शारीरिक गरज म्हणून त्या विवाहाकडे परंपरा आणि संस्कृतीच्या पलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काहीसा बदलत आहे आणि मग त्याच्यामध्ये ज्या नको असलेल्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये त्याच्यात पायंडे शिरकाव केलेला आहे. जर करता आलं तर आपण असं म्हणायला हरकत नसावी की आपण बरेच जण सगळेच जण म्हणत असतो की बा समाजानं बदललं पाहिजे, आता बदल स्वीकारला पाहिजे, बदल झाला पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. सोशल मीडियावर आपण लग्नाच्या ग्रुपवर अनेक अक्कल सांगणारे व्हिडिओ कॉपी पेस्ट आपण प्रसिद्ध करत असतो, मजकूर प्रसिद्ध करत असतो, समाजानं आता असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. मात्र हा बदल नेमका कसा झाला पाहिजे? समाज हा एकाएकी बदलत नसतो. बदल हा एक छोटासा असतो. बदलाची सुरुवात ही अगदी छोटी असते आणि मग त्याची हळूहळू क्रांती होत असते. मी किंवा तुम्ही वैयक्तिक स्तरावरून या बदलाची सुरुवात केली पाहिजे. मग आता याच्यात आपण काय करू शकतो की बा एखाद्याकडे जर आता लग्न असेल यावर्षी तर त्यानं लग्नामध्ये एक नवीन बदल सुरू केला पाहिजे किंवा यावर्षी संकल्प करा की लग्नामध्ये येणारे जे काही श्रीमंत लोक असतील त्यांना आपण समाजातील प्रतिष्ठित लोक म्हणतो. त्यांच्याकडे प्रतिष्ठित एक पैशाची श्रीमंती सोडली तर चांगले गुण कुठले असतात हे एक वेगळ्या चिकित्सेचा विषय आहे. त्याच्यानंतर जे काही दुसरे लग्नामध्ये हजेरी लावणारे जे प्रतिष्ठित व्यक्ती असतात ते म्हणजे राजकारणी, म्हणजे गावच्या सरपंचापासून तर मग एखादा आमदार मंत्री जर येत असेल तर मग तो खूप प्रतिष्ठित व्यक्ती आहे असा आपण गैरसमज करून घेतलेला आहे. ते कुठल्या अंगाने प्रतिष्ठित असतात, त्यांचं समाजासाठी काय योगदान असतं, हा वेगळ्या चिकित्सेचा विषय आहे. मात्र आमच्या दृष्टीने एक प्रतिष्ठित कोणाला समजलं पाहिजे की प्रतिष्ठित तो व्यक्ती असतो आमच्या लग्नामध्ये हजेरी देणारा की ज्यानं स्वतःच्या कणग्यातले ज्वारी दाणे विकून तुमच्यासाठी आहेर आणला, आंदण भांडा आणलं, तो आमच्यासाठी महत्वाचा आहे, प्रतिष्ठित आहे. तो सकाळी उठल्यापासून झाडझुडीपासून तर शेवटच्या पंक्तीपर्यंत पाणी वाढतो, तो आमच्यासाठी महत्वाचा आहे. वाढणाऱ्यांची व्यवस्था घेतो, तो आमच्यासाठी महत्वाचा आहे. आमच्या भावबंदकीमधील जो काही आमचा पहिले विवाह व्हायचे वीस तीस वर्षाच्या आधी, तर पळसाचे पानं तोडून आणणाऱ्यापासून तर त्या शिळका जमा करणारा आणि पात्राळ्या लावणारा हा आमच्या दृष्टीने प्रतिष्ठित असतो. आमच्या भावबंधापैकी जर आमच्या विवाह सोहळ्यासाठी जो मेहनत घेत असेल तो प्रतिष्ठित असला पाहिजे. जो आमच्या लग्नासाठी प्रत्यक्ष आर्थिक मदत करतो, आपली शारीरिक मदत देतो, वेळ देतो, श्रम देतो, पैसा देतो, तो आमच्यासाठी प्रतिष्ठित असला पाहिजे. आणि सगळ्यात जर महत्वाचा त्या लग्नाच्या समारंभामध्ये जर प्रतिष्ठित कोणी व्यक्ती असेल तर तो म्हणजे तुमचं लग्न जुळवून देणारा मध्यस्थ. मध्यस्थामुळेच हा वऱ्हाड तिथं त्या ठिकाणी आलेला असतं. ते नवरदेव नवरी त्या बोहल्यावर बसलेली असतात आणि दोन कुटुंब त्या मध्यस्थामुळे एकत्र आलेली असतात. म्हणून त्याची प्रतिष्ठा तुम्ही जपली पाहिजे आणि तिचा आग्रह असा धरला पाहिजे की या सगळ्या राजकारण्यांची नावं घेण्यापेक्षा त्या ठिकाणी मध्यस्थाचा जर वाटलं तर एखादं गिफ्ट द्या त्याला चार पाच हजार रुपयाचं, त्याचा सत्कार करा जाहीरपणामुळे पणानं की या मध्यस्थामुळं हा तुमचा आमचा एकत्र जमण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे आणि हा एक महत्वाचा दुवा आहे. असा काहीतरी अनेक गोष्टी बदल करण्यासारख्या आहेत की छोटे छोटे बदल स्वीकारा. किंवा तुम्ही वऱ्हाडी म्हणून जर कोणाच्या लग्नाला जात असाल तर त्या ठिकाणी कुठेतरी गिफ्ट देण्याची प्रथा आहे किंवा आता पैशाचे आहेर सुरू झालेले आहे. पत्रिकेवर मार मोठ्या दिमाखाने टीप टाकल्या जाते की कपड्याचे आहेर बंद आहेत आणि पैशाचे आहेर बेश्रमासारखी गरज म्हणून ते स्वीकारले जातात. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्याची ऐपत असेल त्यांना भरमसाठ दिले पाहिजे, परंतु ज्यांची परिस्थिती नसते त्यांना पाचशे दोनशे रुपये आहेर देणं शक्य नसतं, भाडं खर्च करणं शक्य नसतं. परिस्थिती बदलत आहे, प्रत्येक जण आज कर्जबाजारी होतो आहे, वेगवेगळ्या गटातून आम्ही कर्ज काढतो आहोत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर मला न्यायचंच असलं काही एखादी भेटवस्तू तर त्या लग्नात ते मग आपल्या सोयऱ्याची, जर आपण लग्नाला जात असतो तर त्या सोयऱ्यासाठी ही भेटवस्तू आपण सोयऱ्यासाठी न देता त्या मध्यस्थाला त्या ठिकाणी ती भेटवस्तू दिली पाहिजे की जेणेकरून त्यालाही मोठेपणा वाटेल आणि आणखीन दोन चार लग्न जुळवण्यासाठी तो पुढाकार घेईल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.